भिजवू भिजवू भिजवू. चला, पावसातील धबधबे आपले पाहून झालेले आहेत. नमस्कार मंडळी, तर आता आपण आलेलो आहोत आसूद गावच्या धबधब्या इथे आणि हा धबधबा आमच्या इथलाच आहे. खूप उंचावरतून पडतोय. तर ह्या धबधब्याचा आनंद घेण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. धबधब्यावरती येत असताना काळजी घ्या आणि कुठेही चुकीची गोष्ट घडेल असं काही करू नका. तर एकदम स्वच्छ पाणी आहे आणि सुंदर धबधबा आहे. तर या धबधब्याचा आनंद घेण्यासाठी आपण पावसामध्ये फिरतोय. तर एक सुंदरसा व्हिडिओ घेण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. आकाशी रंग बाबरे.
कॅमेरा काय?
नाही, कॅमेऱ्याला काय नाही होत. तो पाण्यातच आहे, पाण्यातलाच आहे तो. चप्पल काढतो. काटे कुठे आहेत कुठे? बाप रे बाप, जबरदस्त धबधबा आहे. तर मंडळी, आपण धबधब्यावरती आलेलो आहोत आणि आपल्याला भिजायचं नाही आहे, तर आपण हे लोकेशन तुम्हाला दाखवायला आलेलो आहोत. आपल्या आसूद गावामध्येच आहे, आसूद बागेवरती, एकदम रोडच्या खाली. हे बघा. तर हो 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 हो.
तर कोणत्याही धबधब्यावरती तुम्ही जात असाल तर काळजीपूर्वक जा. वरच्या साईडला प्रथम बघायचं पाऊस पडतोय की नाही, म्हणजे वरच्या डोंगरावरती पाऊस जर पडत असेल तर शक्यतो धबधबा लांबूनच बघायचा, नाहीतर पाण्याचा लोंढा डायरेक्ट आपल्यावरती येऊ शकतो, कारण आपल्याला माहिती नसतं. आता मी इथलाच आहे, मला माहिती आहे धबधब्याबद्दल, तर मी पहिला पाऊस बघून आलो आणि मग इथे आलो. हा बघा. तर मंडळी, कोकणातील हे धबधबे तुम्हाला माहिती आहेत का? कमेंट करून नक्की सांगा. आणि धबधब्यावर जर फिरायला जात असाल तर काळजीपूर्वक जा. बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चला आता आपण जाऊया. आणि एकदम स्वच्छ आहे, स्वच्छ पाणी आहे, स्वच्छ आणि थंड पाणी आहे. चला, स्वच्छ आणि थंड पाणी आहे. तर आता आपण धबधब्याचा आनंद घेऊन दुसऱ्या ठिकाणी चाललोय, आमच्या गावातला धबधबा. भिजवू भिजवू भिजवू. चला, पावसातील धबधबे आपले पाहून झालेले आहेत आणि दगड एकदम भारी आहे, शेवाळ नाही दगडावरती. तर आता आपण जाऊया. ला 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 ला. Bye bye public.